नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. शुक्रवारी राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची भेट घेतली. कल्याण डोंबिवली परिसरात सुरू असलेल्या विविध विकास प्रकल्पाबाबत खासदारांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. आढावा बैठकीनंतर खासदार बाळ्यामामा म्हात्रे म्हणाले की, कल्याण पश्चिमेत अनेक समस्या आहेत. अनेक दिवसांपासून विकास कामे रखडली आहेत. या सर्व विषयांवर सकारात्मक चर्चा झाल्याचे म्हात्रे यांनी सांगितले.
नाही, ह्या कल्याण पश्चिममध्ये जी काही विकास कामं चालू आहेत, आपण सगळेजण पाहतात, अतिशय संथ गतीने जी रस्त्यांची कामं असतील किंवा जो पाण्याचा प्रश्न असेल, विशेषतः अप्रभागमध्ये जे कामांचं आपण पाहिलं असेल, खूप मोठे प्रॉब्लेम्स, खूप मोठ्या समस्यांना तेथील नागरिकांना सामोरं जायला लागतो. आणि ह्या सगळ्या कामांचा आढावा घेण्यासाठी आज मी आणि आमचे महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख पदाधिकारी इथं आलो होतो. खूप चांगल्या प्रकारे चर्चा झाली. आयुक्त मॅडमने देखील चांगले सहकार्य केले. सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी होते, सगळ्यांशी व्यवस्थित चर्चा झाली. आणि पुन्हा एक 8-10 दिवसानंतर, कारण जी काही कामं पेंडिंग आहेत, ज्या काही अडीअडचणी आहेत, ज्या त्यांनी सांगितल्या आहेत, हे सगळं ऐकून पुन्हा एकदा 10 दिवसात अशा प्रकारची एक आढावा बैठक होईल. कारण खूपच म्हणजे खूप म्हणजे खूपच अडचणींना लोकांना सामोरं जायला लागत आहे आणि म्हणून हे सगळं आमचं देखील कर्तव्य आहे. आणि सगळं आपलं देखील पत्रकार बंधूंना देखील मी सांगेन, तुम्ही ह्या सगळ्या समस्यांना <clears throat> तुम्ही वाचा फोडली पाहिजे. तुम्ही गरज पडल्यास आमच्या विरोधात बोललं तरी चालेल, परंतु या सगळ्या प्रश्नांना आपण वाचा फोडली पाहिजे. ही सगळी कामं जो सर्वसामान्यांचा अधिकार आहे आणि त्यांचा अधिकार हक्क त्यांना मिळाला पाहिजे.
कल्याण मात्र कल्याणच्या आणि डोंबिवलीच्या खड्ड्याची दुरावस्था आहे, याबद्दल काय सांगाल? यावर चर्चा झाली आहे.
नाही बघा, चर्चा तर सगळ्या विषयावर झाली. अशी कुठल्याही प्रकारची तुम्हालाही माहीत आहे, उत्तरं जेव्हा दिली जातात, परंतु हे सगळे जे प्रश्न आहेत, ज्यांची उत्तरं आहेत, जे आम्ही देखील लिहून ठेवलेले आहेत, उद्यापासून मी या सगळ्या गोष्टींचा जी जी त्यांनी उत्तर दिलेली आहेत की जो जो विभाग आहे, सगळं MMRDAचा असेल, MSRDC रस्त्याचा असेल, पाण्याचा असेल, शिक्षणाचा असेल, आरोग्याचा विषय असेल, ज्या ज्या विषयात त्या त्या अधिकाऱ्यांनी जी आम्हाला उत्तरं दिली, ही उत्तरं सगळे आम्ही रायटिंगमध्ये लिहून घेतल्यात. आणि याचा 8 दिवसात मी देखील सगळ्या गोष्टींचा आढावा पुन्हा एकदा मी स्वतः घेणार आहे. माझे PA असतील, मी असतील, आमचे सगळे महाविकास आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते असतील आणि 10 दिवसानंतर पुन्हा एकदा या सगळ्या कामांविषयी आम्ही त्यांना जाब विचारतो.
आपण लोकसभेच्या निवडणूकमध्ये NRC कामगारांना.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.